होय तू असं एवढं सगळं कशी पडली मला आवडतो तू एवढं अरे मी तर साधारण ड्रायव्हर आहे तुझ्या पप्पांचा ते पण माझ्याकडे काय असलं झोपडीत याच्यात राहतो मी तरी पण आवडतो तू, तू तू किती काळजी घेतो सगळ्यांची म्हणून एवढं प्रेम करते हा आणि आपलं लग्न नाही झालं तर आपण करू लग्न आपण पळून जाऊन करू लग्न असंच म्हणते सगळे पळून जाऊ करू लग्न पण टाइम कोण नाही मिळेल शेवटी तुला पण पैसाच बघणार आहे अरे आता तुझ्या सोबत आहे ना मी आता आहे पण मग माग पुढे आता तुला बाप थोडीच माझ्या लग्न लावून देणार आहे तू बोलले मग आपण पळून जाऊ ना आज जरी माझ्याकडे काही नसलं ना तरी तो सोबत असल्या मी खूप काही करीन खूप मोठा होईल तसं मला बाप पैशाच्या अपेक्षा नाही रे लहानपणापासून मी पैसेच पाहत आलेली मला फक्त पाहिजे प्रेम पाहिजे मग मी कुठेही असू झोपडीत असू कुठेही असू मला फक्त प्रेम पाहिजे आणि मला प्रेमच भेटलेलं नाही मी ना मी तुला आयुष्यभर प्रेम देईन फक्त तू साथ सोडू नको मी काय सोबत राहील बघ एवढी बोलली तरी लय झालं अजून अजून काही नाही गोल मग काहीतरी होय लग्न झाली किती पोर पाहिजे आपल्याला आपल्याला दोनच पाहिजे एक मुलगा आणि एक मुलगी तसं का मग अजून काही क्रिकेट टीम का काही पण का तुझं बरं की त्यांचे काय नाव ठेवायचे एकाचं मुलीचं नाव मीच ठेवणार मुलाचं नाव तू ठेव तसं कसं आपण दोघांचं कष्ट आहे म्हणलं दोघांनी ठेवाय पाहिजे विचार करून मॅडम मुलीचं नाव मी ठरवलंय आहे पहिलंच काय मुलीचं नाव मी कहाणी ठेवीन हे असली कसलं कहाणी हे काय नाव आहे अरे म्हणजे आपल्या दोघांच्या प्रेमाची कहाणी असं खर ना तुझं खरं आहे मग मला काय म्हणायचं होतं खरं जायचं जेशन का पण पळून नाही तर असंच गोड बोलून हे कर अरे आहे की मी मी पळवूनच येईल पण आपण एक काम करू नाही म्हणले ना नाही आधी माझं नीट आता असं काय ड्रायव्हर आता थोडीच पोरगी देणार नाही का बरोबर आहे रे तू तू किती काळजी रे माझी अरे प्रेम करतो उगाच काळजी करतो का मला असं वाटतं तुला कधी सोडून जाऊ नये सोडून गेली तरी मी असे बरे सोडून देईन तुला मीच ओरंदानारनी तू बाप पत्ले चिंगुशे त्याच्याच मला टेंशन येतो जाऊनी त्यांचं काय करायचंय आपल्याला अरे त्यांचं काय करायचंय म्हणजे त्यांचं कस नाही काय करायचं हं झालं का झालं इशू बघून सांगत होतो तुम्हाला बघा काय चाललंय इकडे बघा काय मानगड आहे मी म्हणलं मला तुला पोरीचं ठोकून टाक म्हणून तुम्हाला नाही माझी पोरगी शाळा शिकवायची ऐकच सुद्धा नाही तू बघा आता तुझ्या लेकीने काय झेंडा लावला ऐकण्याच्या बाहेर गेल्या ती आळ्याच्या बाहेर येत इकडं लालो कुणा ठेवू सट आणि आज तरी सांगत होतो यांना थोडं लक्ष द्या म्हणून माझ्या विश्वास नाही ठेवला यांनी झालं का समाधान तुझ हे ऐकायचं होत काय विश्वास टाकला होता तुझ्यावर मी अगं मी तर हिला बाहेर शिकवाय पाठवणार होतो म्हणलं एवढी आहे चांगली नको लग्न उरकायला बरोबर झेंडा लावला असता मात नाक ना आपलं का आपलं आणि हे कोण ड्रायव्हर आणि ही कोणतं पाय पाटलाची पोर हे जोडतरी तरी का तुम्हाला काय बोलायचं आता घ्या सगळ्यांनी आना माझ्या तोंडात पण मी असं म्हणलो असला गाडी ठेवू सुद्धा नको दिसता दिसत होती त्याची दीक्षा नाही म्हणलं आपल्याला ड्रायव्हर लागत घे आता ड्रायव्हर लय मास्क करायचा होता ना यांना गावात ड्रायव्हर ठेवून अगं गरीबाचं पोर गे मला वाटलं गप राहीन तुकडा पाणी मोडर आपल्या इथं आणि इमानदार बी वाटलं होतं मला गरिबालाच फांद्या फुटत गरीब नाही राहिलं कोणाच हॅलो दादा माळा वेर हा अर्जंट आहे जरा काय कुणाला कर फोन आम्ही येत नसतो दादा असू नाही दादाचा बाप असतो तुझा गुन्हा झाला इथं दादा येर दादाला फोन करा ना कलेक्टर कर त्याला काय बोलून उपयोग ये हे नालायक निघलं आपलं हे कधीपासून चालू आहे दोन वर्ष झालं दोन वर्ष आयला म्हणजे इतके दिवस आम्हाला येड्यात काढत होता तुम्ही अगं तुला मी एवढं प्रेमाने विचारायचो तुला किती शिकायचंय अजून तुझं लग्न करायचंय का तेव्हा तू तुम्हाला काय म्हणत होती नाही मला फक्त शिकायचंय मला बाकी काही करायचं नाही अगं मी मूर्ख होतो ग ही चोवीस वर्ष टाकलं मी हिलो काय होणार रे अरुण काय म्हणा म्हणजे अरे मारून टाकाय बाईला मारून बापाचं नाव घालवलं तू या आधी तमाशा भाग आहे माणसं आता हो हेच पाहिजे होत तुला झालं का समाधान काय झालं काय झालं काय तुमचा भाऊ याला आमच्या इथं ठेवला होता घरगडी म्हणून ड्रायव्हर म्हणून ठेवला होता म्हणलं चांगलं राहीन पोरग गरीब दिसतय गरीब उलाटला आमच्यावर लग्न झालेल्या ड्रायव्हर ठेवायचा ना असला ठेवलाय बिना लग्नाचा त्याशिवाय जमत नाही का आता एक टाळी काय एका हाताने वाजलेली नाहीये प्रेम होत असत तरुण तर आलेले पोरं आहेत ती कॉलेजला आहे हा पण तरुण आहे मग होणारच काय तरी प्रेमात लाईक की बघायचे ना ह्याला काही कळत नाही का हाणायचा काय विषय त्या तुमच्याला दाखवा ना तुमचंच बघा ना आधी चकला आहे एखादा ड्रायव्हर ठेवला मग काय पार माणूस आहे ना आता बोला तुम्हीच माणूस पण ह्याला पण कळायला नको का जिथं खातो तिथं घाण करतो वाटतं का नाही याला काय प्रेम करणारे घाण समजत आहेत का इथून मागे के केलं नाही काय कोणी सडकी माशी असती काय ही असला असला ना की सडकी मासे मध्ये त्याला नाक नसत राहिलं तुमचं लग्न झालं प्रेम नाही झालं का बहुक झालं काय लग्न झाले वाजता का लग्नाच्या दिवशी जग महाराजी घाणागोतानी करून लग्नाच्या आधी केलेलं प्रेम त्याला बी प्रेमच म्हणते त्याला लपड म्हणत तुम्ही तुम्ही नाव पाडले ते हा मला वाटलं चांगला डायव्हर याला नको म्हणत होते पण ह्या पोरांनी ऐकलं नाही पोरग नाही धड बर जे गालो काय बघा विषय वाढू नका विषय आपल्यात मिटून घ्या झालं गेलं द्या सोडून घ्या विषय झालं गेलं म्हणजे असा विश्वासघात करायचा का आमचा काय काय विश्वासघात केला कुणाला सांगितलं यांनी तुम्हाला दोन वर्ष म्हणताय तुम्ही दोन वर्षात कळलं नाही तुम्ही याच्या विश्वास होता ठेवत होता माझा पण तुमच्या पुरीचा पण बघा ना तिने सख्या पुरीला तुम्हाला असं म्हणलं म्हणलं मग बाकीचे काय करते येऊ काय बोलणार तुम्हाला तर शेवटी माझा भाव आहे पण मी त्याला विश्वासाने ठेवला होता आन... ना इथं प्रेमच झालंय ना काय विषय तुम्ही एवढा का वाढवित आहे तुम्ही एकतर ना आपण गडी बसून चर्चा करू व्यवस्थित हो तुम्ही आता जर रागा रागा तुम्ही काय करू नका तिला हानमार करू नका उद्या तिने जर काय करून घेतलं पळून गेली मग काय करताना तुम्ही मरूनच गेली आमच्यासाठी गेली तर गेली आम्हाला काय घेणार त्यांना तिचं इतक हे तुमचा भाऊ आहे ना याला लांब कुठं तरी पाठवून द्या आता तुम्ही गावात ठेवू नका काय आम्ही लय पाठवलं ती त्याच्याकडे गेलो काय करणार त्यांचं तुम्हाला कळत कुठवर पोहोचल हे आम्ही बघून घेऊ तिचं काय करायचं उद्याच लग्न करून घ्या तिचं आता लग्न कशाला घराच्या बाहेर पावटक नाही तर बघ मग तंगड मोल ती काय का काय एवढं तुमचं घरात जीव आहे ना तुमचा आम्ही बघून घेऊ ना जीव तुमचा बघून घ्यायचा तुम्हाला तुम्ही हानमार केली तर तिने जर बरं वाट केलं तर आमचं नाव घालायच नाही हे आम्ही बघून घेऊ आमचं काय तुम्ही तुमचं बघून घ्या काय खापवायची ताकद आहे माझ्यात तुम्ही नका सांगू याला घेऊन जा तुम्ही फक्त हे असले पोकड धमक्या कोणाला देऊ नका काय करायचा विषय तुमचा तुम्ही बघा तिने जर आम्हाला होऊन फोन केला आणि असं आज झालं तर आम्हाला परत सांगायचं नाही आम्ही बघून घेऊ प्रेम असलं तर त्याला फोन करशील हे काय असेल ते बघून घेऊ मग या बघा ते काय त्याच्या धमक्यान बी मला सांगू नका बर का उगम हिनी झक मारली म्हणून मी ऐकून घेतोय बोलणं हो का आम्हाला ऐकून घ्यायचं नाही तुम्ही तुम्ही तुमच्या घरी जाऊन चर्चा करा जावा तुम्ही आता चल पुढे चल रेल्वे हळूहळू हि तर कुठं आला तू कस काय हि काय कस काय कळलं अरे काय माहित कस कळलं ती म्हणली फिरायला जायची मग आलो फिरायला घेऊन इकडं आता ती पूर्वी कुठवर आहे काय म्हणे लग्नाचे पळून जायच्या स्टेजवर आहे मस्त पार असो वय तसं पण कुठं वहिनी लग्न होतय आता तुम्ही सांगा बरं कुणी नसते उद्योग सांगितले आता हे झालं तुम्ही फोन केला म्हणून आणि तुम्हाला फोनच करून दिला नसता आणि हातपायत मोडले असते मग काय करायचं नाही पण फोन काय मोडाय त्यांचं ते एका हाताने थोडी वाजलंय त्यांच्या पुरीला कळत नाही का सगळ्यात महत्वाचं तर तिनेच प्रपोज केला प्रूफ पण आता पलटली असती मोबाईल मधला डिलीट फिलीट करू नको तुमचे फोटो फिटो उद्या जर काय अंगावर आलं तर बघायला गाडी चल